शेतकऱ्यांच्या पोराला पाडण्यासाठी डोम कावळे एकत्र. महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकीत सध्या नेते मंडळींनी स्वार्थी भूमिका डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक मतदारसंघा संघात आपल्या सोयीनुसार पाठिंबा देत पक्षनिष्ठा आणि युतीधर्म बाजूला ठेवून राजकारण करण्याचं धोरण आखलंय. सोलापूर जिल्ह्यात अनेक साखर सम्राट एकमेकांविरोधात भिडले, मात्र याच साखर सम्राटांच्याकडून शेतकरी हित डोळ्यासमोर न ठेवता स्वहित लक्षात घेऊन एकमेकांविरोधात प्रचार करत आहेत. अनेक जण जवळपास तीस ते पस्तीस वर्षाची राजकीय दुश्मनी बाजूला ठेवून एकत्र आलेत. याचं कारण शेतकरी आणि सर्वसामान्य गोरगरीब जनता नसून तर ते आहेत. शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून ओळख असलेल्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील चेअरमन अभिजित पाटील यांनी विठ्ठल कारखान्याची निवडणूक जिंकल्यानंतर शेतकऱ्यांचे थकीत ऊस बिल तसेच तोडणी वाहतूकदार यांचं बिल वेळेत देऊन नावलौकिक प्राप्त केलाय. तसेच बंद पडलेला कारखाना चालू करून सर्वोच्च ऊस दर जाहीर करून पांढ पंढरपूरसह माढा व सोलापूर जिल्ह्यातील कारखानदारात एकच खळबळ उडवून दिली. त्यामुळे शेतकरी आणि ऊस उत्पादकात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. सध्या तीस वर्षात माढा मतदारसंघात विकास कामांबद्दल तीव्र संताप व्यक्त होत असून आमदार बबनदादा शिंदेंच्या विरोधात अभिजित पाटील यांच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणावर विश्वास ठेवून जनता भरभरून प्रतिसाद देते. मात्र त्याच अभिजित पाटील यांच्या विरोधात सर्व साखर सम्राट एकत्र येऊन त्यांचा पराभव करण्यासाठी आपले राजकीय वैर बाजूला ठेवून एकत्र आलेत. सोलापूर जिल्ह्यातील सोन्याचा धूर काढणारा कारखाना म्हणून श्री विठ्ठल कारखाना ओळखला जातो. ट्रॅक्टर चालक विठ्ठल कारखान्याचा चेअरमन अशी ओळख अभिजित पाटील यांची आहे. शेतकऱ्यांचे हित जोपासणारा शेतकऱ्यांचा पोरगा म्हणून अल्पावधीतच सर्वसामान्य नागरिकांमधून नावलौकिक मिळवत माढा मतदारसंघात विधानसभेची बाजी मारण्यासाठी मैदानात उतरले. मात्र शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेऊन त्यांना वाढीव ऊस दर मिळवून त्यांच्या प्रपंचाला हातभार लावणाऱ्या शेतकऱ्याच्या पोराला पाडण्यासाठी एकत्र आलेल्या साखर सम्राटांना जनताच मतपेटीतून उत्तर देणार आहे.